श्री स्वामी समर्थ. आज शनिवार 9 मार्च 2024, माघ कृष्ण चतुर्दशी. अमावस्येचा प्रारंभ सायंकाळी 6 वाजून 18 मिनिटांनी होत आहे. चंद्राचं भ्रमण कुंभ राशीच्या धनिष्ठा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या लाभामध्ये वाढ करणार आहे. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारा आणि तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना राबवत असताना तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. आर्थिक स्थिरता आणि भाग्यवृद्धीच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वडिलोपार्जित संपत्तीचे वाद मिटवण्यासाठी आज तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज हितशत्रूंच्या कारवाया वाढतील, त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. कुठल्याही प्रकारे आज तुम्ही भावनिक निर्णय घेऊ नयेत. आर्थिक निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी सल्लामसलत करणं गरजेचं आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक कार्यात आज तुमचा सहभाग वाढेल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या जुन्या आजारांमध्ये वाढ करणार आहे. ज्येष्ठ नागरिकांनी आज प्रकृतीची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. लहान सहान तक्रारींकडे देखील आज दुर्लक्ष करू नये. आज खर्चाच्या प्रमाणातही वाढ होईल, त्यामुळे परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय निर्णय घेऊ नयेत. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि मान सन्मान देणारा ठरू शकतो. आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या महत्वाकांक्षी योजना तुम्हाला राबवायच्या होत्या, अंमलात आणायच्या होत्या, त्यासाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आज सर्वांच्या सहकार्यानं तुम्ही परिस्थितीवर मात करू शकाल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. पती पत्नींमध्ये काही कारणास्तव दुरावा निर्माण झाला असेल तर तो आज दूर होईल आणि तो दूर करण्यासाठी तुम्ही पुढाकार घेणं गरजेचं आहे. आज महत्त्वाच्या निर्णयांचा दिवस आहे, त्यामुळे तुमच्या मनातील महत्त्वाकांक्षा, इच्छा, आकांक्षा पूर्तीसाठी तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. आज केलेला प्रयत्न तुम्हाला भविष्यामध्ये यश देणारा ठरू शकतो. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भावंडांचं सौख्य देणार आहे. भावंडांशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. घरातील लहान भावंड, लहान मुलांच्या देखील समस्या सोडवण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. आज हितशत्रूंच्या कारवाया वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे दक्षतेनं निर्णय घ्यावेत. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आर्थिक स्थिरता देणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज महत्त्वाचे निर्णय तुम्हाला घेता येतील. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. आजचं ग्रहमान हे साडेसातीची तीव्रता कमी करणार आहे, त्यामुळे आज विशेष प्रयत्न करणं आवश्यक आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण साडेसातीची तीव्रता कमी करणार आहे. त्यामुळे आज महत्वाकांक्षी योजनांचा पाठपुरावा करावा. या महत्वाकांक्षी योजनांच्या अंमलबजावणीसाठी देखील तुम्ही प्रयत्न करावेत. आजचं ग्रहमान हे अनुकूलता दर्शवणार आहे. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणार आहे. कारखानदारांना आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. तुमच्या एखाद्या मशिनरीच्या दुरुस्तीचं काम अचानकपणे निघण्याची शक्यता आहे. सहकाऱ्यांशी आणि कामगारांशी आज मतभेद आणि वादविवाद टाळावेत. साडेसातीची तीव्रता आज वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे आज विशेष काळजी घ्यावी.